नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोरटेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते पंचवीस रुपये बोरटेकचे आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे सत्तर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. ऐश्वर्या येलो शेवंती पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी सात रुपये ते आठ रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू तीस रुपये ते चाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस रुपये ते तीस रुपये, लाल झेंडू मोठा तीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. <clears throat> कापरी बाजारभाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज कापरी पुणे मार्केट विकलेली आहे. जरबेरा चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच, कार्नेशन एकशे वीस रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच, पिंक डीजी पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच, कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच, बोर्डेस गुलाब तुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच.
सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जिप्सोफिला एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. लिली बंडल अठरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज स्टॅटस गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपयापासून शंभर रुपयापर्यंत प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट सॉरी पौर्णिमा येलो मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच आज कलर गुलाब गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.